नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज मार्केट यार्डमध्ये दत्त जयंती निमित्त परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज मार्केट यार्डमध्ये शनिवार डिसेंबर चौदा रोजी दत्त जयंती निमित्त उंब्रज व परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मार्केट कमिटीचे संस्थापक अध्यक्ष, कोयना सहकारी बँक कराड व रयत सह साखर कारखाना शेवाळेवाडी, तसेच चेअरमन श्री अनिल बाजीराव मोहिते, व्हाईस चेअरमन श्री जगन्नाथ ज्ञानदेव मोरे, तसेच माजी व्हाईस चेअरमन महेश कुमार जाधव, माजी सभापती मोहनराव माने, माजी चेअरमन निवासराव निकम, माजी सरपंच श्री संपतराव जाधव व शाखा प्रमुख विजय जाधव, तसेच सर्व सदस्य व खरेदी विक्री संघाचे सर्व व्यापारी यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली होती. शनिवारी सकाळी सात ते नऊ मूर्तीस अभिषेक करून सकाळी अकरा ते दोन श्री हनुमान भजनी मंडळ शिवाजीनगर व दुपारी दोन ते सहा श्री दत्त भजनी मंडळ काशीळ यांचा भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यानंतर सहा ते सकाळचे सहा वाजून तीस मिनिटेच्या दरम्यान जन्मकाळ विधी सर्व भाविकांनी आनंदात साजरी केली. यावेळी सर्व भाविकांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष केला व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. उंब्रज व परिसरातील सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आनंदाने स्वाद घेतला. त्यानंतर रात्री नऊ ते अकरा श्री दुर्गामाता एकतारी भजनी मंडळ उंब्रज यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सर्व भजनी मंडळांना श्रीफळ देऊन विदाई केली. यावेळी खरेदी विक्री संघाचे सर्व व्यापारी व भाविक आनंदाने उत्साहित झालेले दिसून आले. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.